Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, Mumbai Tak एक महत्त्वाच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आणि आमचे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे सर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजच्या दिवसभरातली किंबहुना म्हणू शकतो वर्षभरातली सुद्धा आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे की Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात परत एकदा एक भूकंप आलेला आहे आणि ते आहेत माणिकराव कोकाटे, की ज्यांच्या राजीनाम्याची मागणी ही विरोधी पक्ष करतच होते. ज्या प्रकरणात ते दोषी आढळलेले आहेत त्या संदर्भामध्ये कायदा असा सांगतो की दोन वर्षांपेक्षा जास्तीची शिक्षा असेल तर राजीनामा हा द्यावा लागतो, ती व्यक्ती मंत्रिपदावर राहू शकत नाही आणि याच धर्तीवर त्यांचा राजीनामा हा विरोधक मागत होते. दिवसभर हे सगळं वातावरण किंबहुना दोन तीन दिवसांपासून हे सगळं वातावरण तापलेलं असताना आता जी माहिती येते त्याच्यानुसार Devendra Fadnavis यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई तर केलेली आहे, पण त्यांचं मंत्रीपद शाबूत ठेवलेलं आहे. ते आत्ताच्या घडीला बिनखात्याचे मंत्री असणार आहेत. याचाच अर्थ त्यांच्याकडे असलेलं क्रीडा खातं जे होतं त्याचा कार्यभार हा Devendra Fadnavis यांनी Ajit Pawar यांच्याकडे सोपवलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आता क्रीडा खात्याचे सुद्धा त्यांच्याकडे तो अतिरिक्त कार्यभार जो आहे तो Devendra Fadnavis यांनी सोपवलेला आहे. सो थोडक्यात जे प्रकरण सगळं शेकलेलं होतं, माणिकराव कोकाटे जे आरोपांच्या भोवऱ्यात सापडलेले होते आणि जी सगळी टीका होत होती की दोषी ठरवलेलं असताना सुद्धा त्या व्यक्तींना मंत्रिमंडळात का ठेवलं जातंय, तर यावर कारवाई म्हणून Devendra Fadnavis यांनी माणिकराव कोकाटे यांची खाती तर काढून घेतली, पण त्यांचं मंत्रिपद मात्र अजूनही शाबूत आहे. Devendra Fadnavis यांनी राज्यपाल जे आहेत त्यांना, महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांना जे पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामार्फत नेमकी काय शिफारस केलेली आहे तो मजकूर सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो. खरं तर हे राजभवन जे आहे किंवा आता आपण त्याला लोकभवन खरं तर म्हणत आहोत, त्यांचं राज्यपाल महाराष्ट्र म्हणून ते पत्रक जे आहे ते समोर आलेलं आहे आणि त्याच्यावरची तारीख ही सतरा डिसेंबर म्हणजे आजचीच ती तारीख आहे. आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे, Dear Shri Fadnavis ji, I have received your letter dated seventeen December two thousand twenty five recommending to allocate the portfolio of sports and youth welfare, minorities development and Auqaf held by Advocate Manikrao Kokate, Minister to Shri Ajit Pawar, Deputy Chief Minister. So थोडक्यात याचा हा अर्थ आहे की Devendra Fadnavis यांच्याकडनं शिफारस करण्यात आलेली होती की कोकाटे यांच्याकडे असलेलं क्रीडा खातं तसंच युवा कल्याण खातं जे आहे किंवा अवकाफचं जे खातं आहे त्या खात्यांचा कार्यभार हा Ajit Pawar यांच्याकडे सोपवण्यात यावा अशी शिफारस ही फडणवीसांनी राज्यपालांकडे केली आणि ते शिफारस जी आहे ही राज्यपालांनी स्वीकारलेली आहे. आता याचे नेमके अर्थ काय निघतात, कारण की या अनुषंगाने आज अनेक महत्त्वाचे अपडेट्स घडलेले आहेत. मी सरांपासून त्याची सुरुवात करते. तुम्हाला सुद्धा फडणवीसांनी केलेल्या या कारवाईबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. सुरुवात सरांपासून करते की काहीशी हीच गोष्ट आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या काळात सुद्धा पाहायला मिळालेली होती. तिथे सुद्धा पहिले संजय राठोड यांचा राजीनामा झाला, अनिल देशमुख यांचा राजीनामा झाला, पण त्याच्यानंतर सातत्यानं मंत्रिमंडळातनं अशा पद्धतीने राजीनामे घेणं हे कुठेतरी त्या सरकारच्या इमेजसाठी सुद्धा चांगलं दिसत नव्हतं. आणि नवाब मलिक यांच्या बाबतीत सुद्धा उद्धव ठाकरेंनी असंच केलं की त्यांच्या खात्याचा कार्यभार जो आहे तो दुसऱ्यांना सोपवण्यात आला आणि त्यांना बिन खात्याचं मंत्री म्हणून ठेवण्यात आलं.
इथे आणि त्यावरनं खरं तर टीका सुद्धा झालेली होती, कसा मलिकांचा राजीनामा हे उद्धव ठाकरे घेऊ शकले नाही कारण पवारांनी तो घेऊ दिला नाही, असा त्यातला हा सगळा सिनॅरिओ होता. इथे सुद्धा परत एकदा राष्ट्रवादीचाच मंत्री Ajit Pawar च परत एकदा अध्यक्ष आणि फडणवीसांनी केवळ खात्याचा कार्यभार काढून घेतलेला आहे पण मंत्रिपदावरनं त्यांना दूर केलं नाही, याचे काय अर्थ असावेत?
याचा अर्थ असा आहे की अजूनही त्यांच्यावरती पूर्णतः कारवाई करण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार आहे का हा प्रश्न विचारावा लागतो. त्याचं कारण असं आहे की जर त्यांना दोन वर्षाची शिक्षा जिल्हा न्यायालयानं सुनावलेली आहे आणि ती शिक्षा त्या शिक्षेचा अंमल करायला सांगितलेला आहे, त्यांच्या विरोधात कोर्टाने अरेस्ट वॉरंट जारी केलेला आहे, याचा अर्थ त्यांना मंत्रिमंडळामध्ये एक मिनिट पण खरं तर ठेवलं नाही पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. Ajit Pawar आंनी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षाचे नेते म्हणून त्यांना राजीनामा द्यायला सांगायला हवं होतं. पण मला असं वाटतंय की सकाळपासून कदाचित त्याची वाट बघितली असावी दुपारपर्यंत माणिकराव कोकाटे राजीनामा देत आहेत का, आणि त्यानंतर मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी शिफारस केली. आता जे पत्र तू वाचून दाखवलंस त्या पत्रानुसार असं दिसतंय की Devendra Fadnavis यांनी राज्यपालांना पत्र लिहून शिफारस केलेली आहे की माणिकराव कोकाटे यांच्याकडे जी खाती होती ती खाती Ajit Pawar आंकडे सोपवा. पण त्याच्यामध्ये असं कुठेही म्हटलेलं नाहीये की आम्ही तुमची अशी शिफारस स्वीकारतो की त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त केलेलं आहे. याचा अर्थ अजूनही त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त केलेलं आहे असं काही निदर्शनास येत नाहीये. आत्ता या क्षणाला ते बिनखात्याचे मंत्री म्हणून काम बघणार आहेत. आणि मला असं वाटतं की ही जर बाब अशी असेल तर सरकार नैतिकता म्हणून ज्या पद्धतीचा एक आत्तापर्यंत भाजपनं ज्याचा गवगवा केलेला होता तर त्या नैतिकतेमध्ये हे सगळं मोडतं का हा पहिला प्रश्न आहे. जर सुनील केदार यांना दीडशे कोटीच्या जिल्हा बँकेतल्या घोटाळ्याप्रकरणी शिक्षा सुनावल्यानंतर तातडीनं जर त्यांचं सदस्यत्व जर चोवीस तासाच्या आत रद्द होतं तर मग कुठल्या कशाची वाट बघतायत अध्यक्ष राहुल नार्वेकर याचा याचा सुद्धा प्रश्न विचारला गेला पाहिजे. राहुल गांधी यांचं सुद्धा सदस्यत्व आपल्याला कल्पना आहे की चोवीस तासात रद्द केलेलं होतं, अठ्ठेचाळीस तासात बंगला खाली करायला लावला त्यांनी, अठ्ठेचाळीस तासात. म्हणजे इतक्या तातडीची कारवाई जर होत होती तर मग आत्ता माणिकराव कोकाटेंच्या गाड्या, बंगले, पदं, त्यांचा असलेला स्टाफ आणि वेतन श्रेणी सगळं जो दर्जा आहे ते त्यांना का बहाल करून ठेवलेला आहे हा प्रश्न आहे. मला असं वाटतं की जी एक मोठी संधी होती खरं तर मुख्यमंत्र्यांकडे की अशा पद्धतीनं कोर्टानं, माझं म्हणणं असं की भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून कुणी राजीनामा घेत घेतला नाही तर आपण समजू शकतो की राजकारण आहे त्याच्यामध्ये आणि या सगळ्या गोष्टी, पण कोर्टानं तुम्हाला निर्देशित केलेलं आहे की यांना शिक्षा दिलेली आहे आणि जो कायदा आहे आपल्याकडे, एकदा जर दोन वर्ष किंवा दोन वर्षापेक्षा अधिकची शिक्षा झाली तर सुप्रीम कोर्टानं जसं निर्देशित केलेलं आहे तर तुम्हाला पद सोडावंच लागतं. आता अशा पद्धतीचा कायदा असताना सुद्धा जर तुम्ही त्यांना पदावरून दूर करत नसाल, तुम्ही त्यांना कॅबिनेटमधून दूर करत नसाल तर मला असं वाटतं की ह्या कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे आणि तो एका प्रकारे सरकारनंच मला असं वाटतं की कोर्टाच्या काय म्हणू आपण त्याला की तो कंटेम्प्ट केलेला आहे कोर्टाचा, आणि मग तसं का म्हणू नये याचं सुद्धा कारण खरं तर सरकारनं दिलं पाहिजे. आता माणिकराव कोकाटे यांना सांभाळण्याची गरज काय हा दुसरा प्रश्न उभा राहतो. Ajit Pawar आंच्याच पक्षातल्या दुसऱ्या मंत्र्याची दुसऱ्या डिसेंबरमध्ये, गेल्या डिसेंबरमध्ये एकाची वर्णी लागलेली होती, आता या डिसेंबरमध्ये दुसऱ्याची वर्णी लागली.
मग तर मला असं वाटतं की अजित पवारांच्याच मंत्र्यांची अशा पद्धतीची वर्णी लागते, त्याच्यामुळे त्यांना ती अजित पवारांना चिंता आहे का, हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की माणिकराव कोकाटे हे मराठा समुदायातून येतात आणि मग अशा पद्धतीने जर त्या काय म्हणजे तो समुदाय दुखावेल, निवडणूक आहेत समोर आणि मग त्याच्या बॅकलॅश सहन करावा लागेल, असा प्रश्न आहे का? तर मला असं वाटतं की तो एक भाग आहे. पण तुमच्या एका मिनिस्टरवरती गोरगरिबांसाठी असलेली अल्प उत्पन्न गटातली घर घरं जी आहेत ती तुम्ही चुकीची कागदपत्र दाखवून ढापल्याचा आरोप आहे. हा काही साधासुद्धा आरोप नाहीये. तीस वर्षांपूर्वी माणिकराव कोकाटे यांनी हे केलेलं आहे, त्यावेळेला ते असतील छत्तीस सत्तीस वर्षांचे वगैरे, ठीक आहे, कारण आता ते सदुसष्ट वर्षांचे आहेत, समजा चाळीशीच असतील. तर मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातून दूर करणं यापेक्षा वेगळा पर्याय त्यांच्याकडे नव्हता. त्यांनी हे जे काही कारवाई केल्याचं नाटक दाखवलेलं आहे तर त्याने काही फार फरक पडत नाहीये. क्रीडा मंत्र्याचा कारभार अजित पवारांकडे जाऊन Ajit Pawar कुठे उद्या लगेच क्रीडा मंत्री क्रीडा खातं काय महाराष्ट्राचं क्रीडा खातं देशात नंबर वन करून घ्यायला जाणार आहेत. प्रश्न असा आहे की हा भाग जो आहे तो फार टेक्निकल आहे की यांच्याकडची खाती काढली त्यांच्याकडे दिली. माणिकराव कोकाटे कुठे आहेत माहिती आहे ना तुम्हाला? अटक वॉरंट जे काढलेलं आहे कोर्टानं ते बजावण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतो, ते इतका वेळ का घेत आहेत ते नाशिक पोलीस सुद्धा? तर हा पण प्रश्न आहे ना. मला असं वाटतं की विरोधी पक्ष याच्याबद्दल काय आग्रही असायला पाहिजे, पण त्याच्याही पेक्षा जी गंभीर स्थिती आहे ती सरकारी पक्ष ज्या वेळेला विरोधात असतो त्यावेळेला त्यांची जी भूमिका होती आणि आत्ता जी त्यांची भूमिका आहे ती बरोबर विसंगत भूमिका आहे. मला असं वाटतं की जी भूमिका सरकारनं म्हणजे Devendra Fadnavis विरोधी पक्षनेते असताना घ्यायचे तीच भूमिका आता त्यांनी मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून घ्यायला हवी आहे. ती भूमिका ते घेत नाहीयेत आणि म्हणून त्याच्याबद्दल शंका उपस्थित होते आहे की त्यांना का वाचवलं जातंय.
नक्कीच, पण हा बिनखात्याचे मंत्री ठेवण्याचा मला मुद्दा हा ठेवायचा आहे की आपण मगाशी जसं नवाब मलिकांबद्दल बोललो, नवाब मलिक यांच्यावर आरोप फार गंभीर होते. दाऊद सोबत म्हणजे एक प्रकारे दहशतवाद्यांसोबत आर्थिक हितसंबंध ठेवल्याचे ते आरोप होते. दाऊदची बहीण हसीना पारकर हिच्यासोबत ते जमिनीचे व्यवहार झाल्याचे आरोप झालेले होते. आता त्याच्यामध्ये सुद्धा नवाब मलिक हे कुठेही दोषी नव्हते, ते आरोपी होते. आजही आपण पाहतोय सना मलिकांनी सुद्धा तेच सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही नवाब मलिक सोबत आहेत आणि त्यांनी काहीतरी देशद्रोही कृत्य केलेलं आहे हे कारण देऊन तुम्ही त्यांना त्यांच्यापासून युती तोडण्याचे प्रयत्न करत आहात किंवा त्यांच्याकडे मुंबईचा चार्ज आहे म्हणून आम्ही आता मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत जाऊ शकत नाही, हे जे तुम्ही दावे करत आहात तर त्यांच्यावरचे कुठलेच आरोप अजून सिद्ध झालेले नाहीत. मलिक अजूनही आरोपी आहेत, इथे कोकाटे दोषी आहेत. मलिकांना मंत्रिमंडळातनं काढलं नाही, त्यांनी देशविरोधी कृत्य केलेलं आहे, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलेलं आहे, तरी त्यांना मंत्रिमंडळातनं काढण्यात आलं नाही. यावरनं उद्धव ठाकरेंवर टीका करणारे फडणवीस असतील किंवा भाजप असेल, आज इथे कोकाटे दोषी असून सुद्धा त्यांना मंत्रिमंडळातनं काढलं जात नाहीये, त्यांना केवळ बिनखात्याचं मंत्री ठेवलं जात आहे. याच्या मागे काय म्हणजे ती काय आपण ज्याला म्हणतो की अपरिहार्यता असावी की ज्याच्यामुळे कोकाटे हे अनेकदा आपण पाहिलेले आहेत, अडचणीत आलेले आहेत. त्यांच्यामुळे अनेकदा सरकारच्या इमेजवर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. ते विधिमंडळामध्ये आपण पाहिलेलं होतं, सभागृहामध्ये खरं तर रमी खेळताना आपल्याला पाहायला मिळालेले होते, ज्याच्यावरनं त्यांचं खातं काढून घेण्यात आलं. त्यांचं खातं कृषी होतं, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी अशा पद्धतीची वक्तव्य केलेली होती, ज्यावरनं सुद्धा त्यांचं खातं अर्थात काढण्याची वेळ आलेली होती. आणि आता तर ते एका प्रकरणात दोषी आढळलेले आहेत, त्यांच्या विरोधात अटक वॉरंट सुद्धा निघालेला आहे. ते सध्या आजारी आहेत, लीलावती रुग्णालयामध्ये त्यांना ऍडमिट सुद्धा करण्यात आलेलं आहे. अजूनही त्यांची अटक झालेली नसली तरी त्यांच्या विरोधात वॉरंट निघालेला आहे. कुठल्याही क्षणी ही अटक होऊ सुद्धा शकते. त्यांनी त्या विरोधामध्ये म्हणजे जिल्हा न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या विरोधात त्यांनी उच्च न्यायालयामध्ये सुद्धा धाव घेतलेली आहे, ज्याच्यावरची सुनावणी ही शुक्रवारी होणार आहे. त्यामुळे अजूनही टेक्निकली उद्याचा दिवस बाकी आहे. आता त्याच्यामध्ये पोलीस खरोखर ही अटकेची कारवाई करतात का वगैरे हे विषय वेगळे.